रात्रीची चांगली झोप येत नाही आणि ती येण्यासाठी बरीच खटाटोप करावी लागते अशी जर कोणाची तक्रार असेल तर ती एकदम बरोबर आहे. अहो, या जगात आपण एकटेच नाही तर अनेकांना गाढ झोप येत नाहीये. दिवसभर काम करून कितीही थकलात तरी रात्रीला झोप येत नाही, ही मात्र एक काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आपण दिवसभर जे काही करतो तेच रात्रीला झोपेच्या वेळेस आपल्या डोळ्यासमोर येते आणि त्याच विषयावर विचार करत बसतो आणि त्यामुळे झोप येत नाही. पण आपल्याला हे माहीत आहे का की आपल्या आरोग्यासाठी आपल्याला शांत झोप येणे अत्यंत महत्वाचे आहे. शांत झोप मिळाली तर आपल्या शरीराला तंदुरुस्त राहण्यासाठी मदत होते व शरीराची झालेली झीज भरून निघते आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने ताजेतवाने आणि सतर्क होतो. तर तुम्ही तुमच्या झोपेची गुणवत्ता कशी सुधारू शकता आणि अधिक शांत झोप कशी अनुभवू शकता यावर तुम्ही स्वतःलाच विचार करायला पाहिजे. शांत झोप येत नसेल तर त्यासाठी अनेक मार्ग आहेत. त्यापैकीच एक मार्ग म्हणजे झोपण्याच्या वेळेची नियमित दिनचर्या स्थापित करणे. यामध्ये पुस्तक वाचणे, उबदार आंघोळ करणे किंवा खोल श्वास घेण्यासारख्या विश्रांती तंत्रांचा सराव करणे. यामुळे शांत होण्याची वेळ आली आहे हे तुमच्या शरीराला सूचित करून तुम्ही रात्रीच्या शांत झोपेसाठी स्वतःला तयार करण्यात मदत करू शकता. दुसरी टीप म्हणजे आरामदायी झोपेचे वातावरण तयार करणे. याचा अर्थ चांगली गादी, उशा वापरणे, शयनकक्ष थंड आणि गडद ठेवणे आणि आवाज आणि विचलित कमी करणे. हे साधे बदल झोपेच्या गुणवत्तेत मोठा फरक करू शकतात. या व्यतिरिक्त आपल्या दैनंदिन सवयीकडे लक्ष देणे महत्वाचे आहे. झोपण्यापूर्वी चहा कॉफी घेणे टाळावे. मोबाईल, टीव्ही पाहणे मर्यादित राहू द्यावे. नियमित व्यायाम करणे आणि तणावाचे व्यवस्थापन करणे या सर्व गोष्टी चांगल्या झोपेसाठी योगदान देऊ शकतात आणि या सर्व गोष्टी करणे आपल्या स्वतःच्याच हातामध्ये आहे. प्रत्येक प्रौढ व्यक्तीला प्रत्येक रात्रीला कमीत कमी सात ते आठ तास झोप घेणे गरजेचे आहे आणि त्यासाठी आपणच ऍडजस्टमेंट करून दररोज रात्री शांत गाढ झोप घ्यावी. ताजेतवाने झोप अनुभवण्याची शक्यता वाढू शकतात. झोपेची वेळ होऊन गेल्यानंतर झोप येत नसेल तर मनातले सगळे विचार काढून टाकायचे आणि शून्यात एकटक नजर ठेवून आपले मन शांत करून डोळे मिटून पडायचे. काही वेळातच आपल्याला गाढ झोप लागेल.
म्हणून पुढच्या वेळी जेव्हा आपली झोप येण्यासाठी धडपड सुरू असेल तेव्हा या टिप्स लक्षात ठेवा आणि विश्रांतीला प्राधान्य द्या. तुमचे शरीर त्यासाठी तुमचे आभार मानेल. प्रत्येक व्यक्तीला किमान सात तास झोप पाहिजे. याचा अर्थ असा नाही की रात्री एक दीड वाजता झोपावे असा त्याचा अर्थ होत नाही. विश्रांतीची जी वेळ असेल, विश्रांतीची वेळ साधारणतः रात्रीच्या टायमाला दहा, साडे दहा, अकरा वाजेपर्यंत यापासून सुरू करावी आणि पहाटे लवकर उठेल अशा पद्धतीने आपण किमान सात ते आठ तास झोप घ्यावी. या विषयावर अनेक उपाय मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.